ग.
मी ना आज मस्तपैकी पार्टी बनवायला लागली आहे बघ चिकनची.
हा. कोण यायला लागलंय ग?
हा, अगं लय माणसं यायला लागली ती आज आपल्याकडं.
कोण आहे? कोण?
हा, तुझी मावशी यायचे, काका यायचे, लेकरं यायचे ती या.
कोण? हा.
आणि भाचीन भाचे नवऱ्याला जेवाय बोलवलंय म्हणून बघा चुलीवरचं चिकन बनवायचंय, भाकरी बनवायला लागली इथं चुलीवर. आणि बहीण येईल.
आली आली बहीण.
आली का?
आली तुझी बहीण.
त्यो का आलीच बघ, त्यो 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 आली आज बघ, वास काढत.
तुझी बहीण आली.
लय रे बघा इकडून.
हा, भाकरीचा
I I I भाकरीचा, भाकरीच्या ज्वारीच्या भाकरी, चुलीवरच्या ज्वारीच्या भाकरी, भाकरी.
चुलीवरच्या चुलीवरच्या. हा, फुगली नाही पण.
हा फुगली नाही, हीच फुगली आणि काय फुगायची तवा.
हवा गेली, हवा गेली, हवा गेली, अयो, बटर.
बटर आणलेलं मेहुणीला खायला बटर.
आता काय खरं नाही बघा, आधीच फुगली.
मेहुणी त्याच्या फुगणारच नाही, त्याच्यामुळे मला बटरच खायला घालायचा आता.
<laughs> अजून अजून एकदा
हा.
बटर खाल्ल्यावर फुगत्यात आणि.
फुगले, अजून फुगलेली, अजून फुगली पाहिजे.
हम्म त्यामुळे बटर आणलं.
फुगून फुगून अशी फुटन. बटर आणल्यात
एवढा सगळा बेत केलाय, दुसरा पण केलाय का?
नाही हो का, ज्वारीची भाकरी आणि बेसन एक नंबर क्वालिटी.
आई शपथ, त्या संग हिरव्या मिरच्याचा ठेचा.
हा, पाठीवर
ते आता पाट पाट पाटच <laughs> जाताना खाऊन जायचं.
पाठीवर पाठीवर.
हा हा
पिवडा जरा
मंडळी आलेली आहे, पोचलेली आहे ती. ही पण लांब आणलाय, पाक हैदराबादवरून आणलाय माणूस ही बघा फिरायला.
कुठं आलाय?
हा हैदराबाद, हा हैदराबाद नाही, हा मग नाही नाही हैदराबाद लांब ना.
हैदराबाद ना.
हम्म
तर चला मस्त
गावाचे नाव खरं सांगायला नसते ते.
हा
मस्त अशी पार्टी मत करूया म्हणलं संध्याकाळी.
आता अचानकच ह्यांचा सगळ्यांचा फोन आला.
वा वा वा, चालतंय. हे तर सकाळी म्हणले मला हे कोल्हापूरला गेले फिरायला.
<laughs>
कोल्हापूरलाच गेलतो की माघारी आलो तुम्ही यायला मधनच
मधनच पाऊस लागला, माघारी आलो.
मग मी ह्यांना हे सांगितलं कोल्हापूरला गेले ते म्हणून.
पाऊस लागला, मग कोल्हापूरला पाऊस लागला म्हणून आलो माघारी.
कोल्हापूरला गेलतो, पाऊस लागला, आलो माघारी. गाडी म्हणलंच. <laughs>
लय पाऊस लागला तिकडे, मग काय
होय ना?
तर आलेले आहेत. तर आता घ्या बेत बनवून, ए बेसन घे मळायला, काय आता बेजवायला, बेजवून चांगलं बेसन मस्त करू.
भिजवायला बाटली बाया भाकरी हो.
एक काम कर की,
अचानकच हे सगळा ठरलेला आहे नियोजन.
ज्वारीच्या
ए चुलीवरचा जाळा भाकरी, हा मस्तपैकी. इकडं बायको आता गाव चूल गावाकडची
गावाकडची चूल,
आणि भाकरी करणारी मी.
मी. हा मग कोण आहे मग?
गावाकडची पोरगी.
पोरगी. हा
हा पोरगी म्हणायचं, पोरगी.
ना तुम्हाला काय
होय, पोरगी आहे काय ती? हा
मग काय आमच्या आईच्या पोरगी आहे ती.
वाटतंय नेमकं?
होय बर. आणि पोरगीला आणलंय खायला हो का, ब पावच आणलं बघा खायला.
पाव
पाऊस आणलं
पाव गावलं काय वाटत नाही ठीक. हा हा
टिक घावलं टिक. अहो म्हणलं जरा ब्रेड खराब होते ना, मग म्हणलं
हा पाव
पाव बरं बरं,
पाव खराब होते.
बरं.
आठ दिवस खाईल मी पाव तेवढं.
मग आता हे भिजू घाल संध्याकाळी तेलच्या टाकीत,
एवढा बॅलर होईल की मी तुला बरं
आणि मग उद्या नुसता टाकायला खायचं हो.
हा
हां हां
असा
बॅनर मध्ये
हां ब्यालमधनं उचलायचा, घरात नेऊन खायचं.
नाही ग, हे घेतली घेतली भेटली का तुम्ही असं बोलायला
<laughs>
काय माहिती नाही बाई,
लागलं?
काय हा
आता गावात गेलं होतं.
आ एवढं बिळकुंडी येत नाही ना तिकडून?
आता घेऊन आलो की मग घेऊनच येतो जाऊन. हम्म, नाही हा की मग
होय, गप्पा घे.
भेळकोंडी टाकता घ्यायची.
कुठे गेली रे?
मावशी, त्यांना भ्या वाटतंय व म्हणून म्हणलं.
अजून खा तळून
हम्म खा बेळकोंडी बिर्याणी.
बेळकोंडी खा. त्यांना भ्या वाटतंय. काय खाऊ? शिवाय.
तसल्या बेळकोंडी बिर्याणी करू का एक दिवशी भारी नाद खोळा लय भारी होती
हे गप्प आहे भाऊ. तुम्हीच खावा.
नाही तुझी.
बोट चाटून नाही, बोट मी सकट खाचीन.
हैदराबादी बिल. हा
चला मस्त असा आपल्या पार्टीचा बेत होणार आहे बघा आता. आले हा अचानक असं वाटलं हो मला सकाळी करावं म्हणून.
आणि हे अचानक कोणी केलाय? कोणी सांगितलं होतं? सकाळी का दुपारी का संध्याकाळी?
आता अचानकच ठरलं या म्हणून ते
बर, ह्यांना वास कसा लागला मग?
पंधरा मिनिटं सांगितलं, पंधरा मिनिटात इथं आली.
त्यांना ना त्यांना ना मी म्हणलं अगं दिवाळी खायला ये.
वास कसा लागला ह्यांना? हम्म. बर, मग दिवाळीच द्यायची आणि बेसन भाकरी द्या. हो हां, बाकी काय सग मग मग आपल्याकडे
होय ग, सारखं बेसनावरच काय ह्यांचं ग?
लय बेसन आणलंय ग.
तसं हां.
अरे तुझं नाव काय ग?
काय करते?
हा झाले की भाकरी करायची आता.
काय करते? भाकरी झाल्या पण.
ए, ए! हे असलं काय करायचं लाड? ते भ्यायचं नाही म्हणजे विचित्र वाटतं ते. बेकार वाटतं बेंडकोळी आपल्याला.
का हो?
नाही नाही, ते बे विचित्र बेंडकोळी आहे ते.
ए तू उलट हात धु, घाणेरडे.
दिसेल हात रे कसला बेकार.
शी. भाकरी करत करत मावशीला घेतलंय तिथं शेजारी.
नाही, भीती नाही वाटत, पण त्याची कसरत दिसते मला ती असं बेकार वाटते ते. बेंडकोळी बेंडकोळी
अग तुला तसं नव्हतं कर म्हणलं होतं.
मग कसं
डायरेक्ट खिशात टाक.
डायरेक्ट असं खिशात घालायची होती, फेकायला नव्हतं पाहिजे होतं.
हं.
बाया आट्या बिट्या द्यायचा.
नाही नाही,
तुम्ही असलं काय उद्या कर नका. असलं उगाच
जाऊ दे, नंतर नंतर नेक्स्ट टाइम.
आता परत
हा, पण आता सांगाय नाही फक्त.
हा आता सांगायचं नाही अजिबात सुद्धा.
हा,
हा, काय पातेलं ठेवलं का? बोकड बिकड शिजवायचंय काय? हा
आता बघा की, आता तुम्हीच बघा आता गेम.
काय मला बेसन सांगितलं होतं करायला,
पात
काय काय बेसनच चालू आहे पातेल्यात, कढईत पुरणा.
बेसन काय सांगितलं होतं ह्यांना?
म्हणून पातेलं बरं ते टिपाट ठेवलं नाही शेजारी. हा?
टिपाट ठेवलं असतं तर पगळून गेलं असतं, त्याच्यामुळे पातेलं ठेवलंय.
मग कुठलं तुम्हाला चिकन आणि मटन खायला मग?
मग काय तर.
हा
काय का माणसं आहे ती चार अन उघड ठेवले बोकडा शिजायसारखं.
बोकडा शिजायसारखं
हो का?
अरे उलतान कुठे गेलं इथलं?
भाग्यश्री बाहेरच ठेवलंय,
आम्ही आम्ही आणलंय पाच किलो मटण.
तण्या उलतान आण.
बर.
हा, तर
त्याची चालू आहे मस्त पैकी.
तिकडूनच घेऊन आलाय म्हणा की,
येतानाच घेऊन आलोय, त्याच्यामुळं
त्यामुळे तिकडे तयारी चालू आहे. मला माहित सुद्धा नाही,
नाही. मी ताडीला मगाशी सांगितलं होतं.
तिथं सांगितलं होतं मग मला.
मी गावात गेलो होतो.
हं
तुझं काय आहे ग बाय? तुला काय वास आलाय काय?
तुला देऊ का एक? हा, धर. हा.
हो हो, तिकडं इकडं इकडं नाही माझ्याकडं.
हा बघ, हा. हो.
हं, खा खा. हो. गेले घेऊन. तर होय ना, आता तेल टाकलंय.
तर चला ए तनुजा उलतान दे.
मस्त जाळ लागलाय बघा चुलीला, खतरनाक मध्ये चुलीवरच मस्त असं बोकडाचं मटण
मटण
हा
झणझणीत.
ज्वारीची भाकरी आणि मुंडी आणली का नाही त्याची?
झणझणीत.
मुंडी
मुंडी नाही
मुंडी का?
मुंडी मुंडी आणायला पाहिजे ना, मुंडी आणायला पाहिजे.
सकाळी मुंडी नव्हती मागाशी.
मुंडी आता नंतर.
कुठं आहे? आता भाकरी केलेली आणि भाकरी केलेली उलतान कुठं टाकलं?
तेव्हा आणलंय मटण, आता घेऊन आला. मी तुम्हाला फोन सुद्धा करायचा नाही का मग?
हाय हाय हाय.
आता मग सरप्राईज कशाला असते?
आम्हीच आम्हीच बेत ठरवलं होता. काल म्हणली माहेरला गेली, चला म्हणलं आज दुसरीकडे मेहुणीनं आता जेवायला बोलवलं म्हणलं आपल्याला अं, दिवाळी खाय बोलवले म्हणलं चला आता पार्टी करूया मस्त एकदम.
मग लाडू चिवड्या संग मटणाचा बेत.
हा, मटणाचा बेत.
बरं असू द्या. तर चला बघा, तेल टाकलंय, आता ह्याला लावायचं.
टाकू काय उठून
हा,
हा, ते आता मासं काय फ्राय करून ठेवले काय आधीच?
मास ते तळून ठेवलंय.
तळून ठेवले काय? मग आता काय जेवताना दाखवता डायरेक्ट
हा, डायरेक्ट जेवतानाच आता
का खाल्ल्यावर बेकार जाते?
जेवताना
त्याला ही लाव आता
चल
होय, माशाचं काय खाल्ल्यावर ढेकर देतात काय?
तेल मीठ.
आता आताच टाकते की डायरेक्ट.
हा बर टाक टाक. हा डेकर जेवण झाल्यावर डेकर दिल्यावर डायरेक्ट. ओय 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 काय खरं नाही.
तिकडं असं करावं उलट कसं उडते देशी.
तसं कसं तवा बसती तवा माझ्या हातातच येतंय तर.
हळद, चवीनुसार मीठ आणि मिठाचा रस्सा सूप प्यायचं नंतर.
हा बस का
मोठं मीठ आहे ना,
बस की नव्हतं.
हे तळ होतं ना आधी
टाक की थोडं आणखीन.
असलं कसलं मीठ लावून ना मीठ हळद
अहो त्याला एवढं बोंड भांड नाही मोठं व लावायला.
असं काय नसतंय.
नाही असू दे.
हा चालतंय, त्याला काय नसतंय.
पाण्यात खाई.
आता मस्त असं मिक्स करून तुम्हाला शिजल्यावर दाखवते, हाय का नाही?
होय होय
सूप सूप पेताना दाखवते. <laughs> हा
तू पेता का? बरं बरं.
हा.
हाय का नाही बाई?
कोणाचं काय का असं तिकडे. होय.
चालू केले आता काय शिजवायला? काय शिजवायला?
शिजवायला नाही व ते वाडग्याने हे करायला.
बेसन हो, बेसन करायला चालू केले.
वाडग्यानंच पिते ती डायरेक्ट
बेसनाचं पाणी पिती काय सूप?
सूप पिते.
बेसनाचं पाणी सूप पिती. आता टाकलं बघा ह्याच्यात तेल तापलेलं आहे, बेसन टाकले उकळाय.
अगो बाई, बेसन टाकलंय उकळायला, पण आता ती
पाणी पडलं ना तडतड उडल.
नाही आता झाली की.
पाणी लागलं की यायला वरनं.
वरण आबाळात गोळ्या चुकल्यात काय की त्याच्या?
नाही नाही काय नसतंय ते, असं मोसमनुसार असतं थोडंफार.
असं नको येऊ रे बाबा.
थांब रं घटीक बरं.
आमचा मसाला बाजू दे.
मसाला आमच्या बाजूली मसाला मसाला. हा
काय पडलंय बघा,
बघायला लागली.
काय नाही,
किडमा गया क्या
लय मोठा आहे.
नाही नाही तेलाचा आहे व.
असंच काय नाही होत चांगलं असतं.
ही बाहेर तळलेला आहे व मसाला
भाज्याच्या तेलात तळायला लागले
हा
भाज्याच्या त्यात.
हा भाज्याच्या तेलात राहिलेल्या.
राहिलेल्या.
चिकन खाताय किडमा खायला काय होते?
हा त्याला काय होतं
हा काय होतंय त्याला?
हा हा हा
डायरेक्ट असतंय
आता काय
बरोबर आहे बरोबर आहे.
कुरकुरीत कुरकुरीत
कर त्या वाडग्यात काय ह्याच्यात घेऊन सगळं पाणी ह्याच्यात
कुरकुरीत लागतो या मावशे, कुरकुरीत लागतो या.
कुरकुरीत लागतंय. फार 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 फार
बसावं तसं काय पण म्हणणार.
काय फार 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 भाज.
झालाय ना? आहा.
मसाला कसा लागलाय भाजायला चुलीवरचा, झणझणीत झणझणीत चुलीवरचा
सुटू सुटू वाजायला लागलाय का नाही? खणखणीत. ही
चुलीवर
गावरान रस्सा.
ही बघा योगा मटणाचा रसा.
तांबडा पांढरा.
तांबडा पांढरा आता बघा ह्याच्यात वतायचंय ती बघा कसा होतोय बघ कस.
हा मटणाचा रसा कसा एक नंबर होणार आहे आता.
हा मस्त पैकी
बाची तर बसली बघा पातेल्या शेजारीच.
लगेच वासच सुटलाय नुसता.
हा झणझणीत
तिखट जास्त टाका, झणझणीत करा.
झणझणीत करा म्हणते बघा.
म्हणजे माणसं जेवलीच नाही पाहिजे बघा.
नाकच गळले पाहिजेत, नाकच गळले असं झणझणीत करा.
नाकातलं सर्दीच गेली पाहिजे वाळून,
बर बर करू करू
सर्दीच वाळून गेली पाहिजे नाकातली.
करूया मस्त पैकी आपल्या.
हा बर बर चला जा, बाजात आलेला आहे वतून घेऊया. कट टाकलंय बघा आता झणझणीत.
हा रगील झारस.
तर रस्सा कसा होतोय या बघूया. हा ह्याच्यावरची जरा तरी टाका त्याच्यात, म्हणजे कसं शिजतंय बघा आणि चव पण जरा मस्त येते ह्याची.
हम्म गावाकडची आमची चुलीवर तर मटणाचा रसा बघा कसा आहे.
जरा ह्याच्यावरच जरा तरी टाकून. हा कसं आहे.
हा कुणा कुणाला आवडतंय सांगा.
हा आणि आता ह्याच्यात हा हम्म
कुणा कुणा तोंडाला पाणी सुटतंय बघून.
तर आता ही चांगला मसाला भाजून किती वरून लागलाय पाऊस यायला, त्याच्यामुळे गडबड करायला लागली बघा.
बारीक बारीक.
आत न्यायचंय आता ही आणि मस्त असं जेवण बनवायचंय करायचंय.
हम्म उरकायचंय. माणसांना बी आता वासानं हे व्हायला लागले, चक्राय <laughs> चक्रायला लागले त्यांना.
निघाला तर निघाना.
हा आता नुसतं
ती पिलवा पिलवा.
ई कसं आहे, तेल सुटलंय नुसतं ह्याला मसाल्याला.
अय्या कसं आहे आता आपण मसाला ह्याच्यात ओतून घेऊया बघा आता.
घ्या, वतून घ्यायचा आहे आणि आता रस्सा वाढवायचा आहे.
हा
नाद कसा आहे खायचा नाद आणि चुलीवर महत्वाचा विषय.
नाद नाद चुलीवर एक नंबर.
हा
आता बघू कुणा कुणाला आवडतंय, कुणा कुणाला कसं होतंय आता.
हम्म
तर घेते टाकून आता ह्याच्यात मी. वरून लागलाय पाऊस यायला.
बारीक बारीक
ओतते आता ह्याच्यात.
वतला रस्सा.
आता पाणी गरम करून होतोय ह्याच्यात आपण.
हम्म
पाणी पुरेल का व? होय हो, वरून पाणी पुरेल का व? चला इकडं पातेल्याला दाखवा. माणसं आत बसलेली बाहेर यायला लागली ती या. आ या
वाव वास.
आम्हाला धूर लागा लागला.
लागला तुम्हाला दूर लागायला लागला.
मग काय तर आम्हाला धूर लागायला लागला, धूर लागायला ना.
मग आता ह्याच्यात वरून टाकूया आपण कोथिंबीर बघा.
झणझणीत केली आहे बघा अशी मस्त
हम्म हा
कुत्र वाट बघायला लागलं जेवायला देतात.
झणझणीत भाजी केली.
झाली असेल का झणझणीत?
आता खाल्ल्यानंतर टेस्ट सांगू की.
बर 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 बर. तर चला पाऊस यायला लागलाय मस्त असं ताट बिट आतमध्ये करून घेऊया. तंजाला लावलाय कांदा लिंबू चिरायला.
थांब थांब थांब, पडू नको अशी.
आणि तुझी पोरगी वाट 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 करते बघा त्यापासून.
मी चिरले मी.
तू चिरलाय या पोरीने चिरलंय बरं का सगळं.
मग
मला वाटलं तंजाने चिरलंय काय की.
मी चिरले.
कपातीला आणलेला आहे बघा. असा मस्त असा बेत चालू झालाय ह्यांचा लगी
मटणाचा
मटणाचा
मटणाचा बेत.
ढवारा जेवण, ढवारा.
ढवारा
डवारा जेवण डवारा जेवण करते.
इकडं पंगत
स्पेशल यावंच लागते.
कुठं?
यो लागतं या.
सहदेव घोडके मळवली.
ढवारा स्पेशल थाळी. ए, पोरीला मधनं माशी दे.
कोण कोण राहिले तिकडं?
काय तिला सांगितलं कळतच नाही. चल इकडे.
तर मग या मग जेवायला.
आम्हाला लागले भूक, आम्ही जेवण करून बघतो.
हा
तरी तर चांगले आले,
खोलगट डिश एक मोकळी दी. इथं बस, इकडे साईडला पोळल तुला, इथं बस.
जेवण करून बघतो.
तरी तर छान आले.
तिकडे इकडे एकदा.
आता टेस्ट बघू कशी. त्यांना काय विचारायचं मला कळते, त्यांना काय कळते तेव्हा.
बर बर बर.
इकडे दाखवा आता, इकडे जरा कशी बसायची.
इकडं पंगत बसली अशी.
हा मस्त.
सांगतो आधी, खाऊ दे मग सांगतो पण.
हा
हा, खाऊन झाल्यावर सांगा कशी झाली टेस्ट मेवणीच्या हातची आहे का नाही का?
सगळं काय गडबडी विचारू नका.
मिवणीच्या आजची बरोबर आहे.
हा, तोपर्यंत काय लागतंय का बघा त्यांना.
होय होय.
हा,
बसली आहे का? आणि ही इकडे वाढायला हिला बसावली बघा.
एक नंबर. मलाच बसवले वाढायला.
मग आता मी भाकरी कालवण भात शिजवला, तुला तेवढंच ना गं काम.
हो ग माझी सोने, बरोबर आहे.
मग
येऊ काय रस्सा?
जावाय जावायला सुद्धा बोलवलं तर जेवायला, पण जावाय बापू आमचं पुण्याला गेले ते या, त्याच्यामुळं जावायला.
आता काय, आता त्यांच्या नावाचं
हा
जावायचं. हा, एक दोन
नाही जावाय
ह्याचं कशाचं वाटण्याचं लेकीला चारा
कशाच?
नाही नाही, डब्यात भर दोन शिळ्या भाकरी, कांदा, लिंबू झाले.
आणि गेल्या गेल्या खिशात होत खिशात होत का गेल्या गेल्या
गेले गेले.
बर कसं झालंय सांगा की एकदा.
थांबा थांबा संपल्यावर
कसं झालंय व?
हा
व्हिडिओ संपल्यावर का जेवण संपल्यावर?
जेवण जेवण संपल्यावर कसं आलं तरी मला कळत नाही पूर्ण झाल्यावर.
होय, असं असते ते. काय झालंय माहिती का, तोंडाची आणि भाजीची लागली ती भांडणं, त्यामुळे त्यांना सांगा ये नाही.
हा बरोबर आहे. हा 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 हा
आम्हाला द्यावे सांगतो.
हा ते ह्या दोघींना वाढतो.
ह्यांना देव. तुला देऊ का? देऊ का जेवायला? अगं खा की तू, तू खा की.
हा हा हा
देऊ का तुला?
मटन आहे, मटन मटन.
ह्याच्यात देऊ का?
तनुजा तनुजा तनुजा
लिंबू द्या अजून.
लिंबू लिंबू देऊ का तुला?
हे खाते का ग?
धर धर.
खाते खाते. तिखट
पोरगी
हा
ए सगळे बघ ती
येते.
हा,
पोरगी काय बघ. काय खाते का ती तिखट?
खाते काही?
तिला तिखटच आवडतं. मग ती चालते ना. तिने यायला तर पाहिजे माझ्याकडं.
ह्याच्यात देऊ का? टाकू ह्याच्यात?
येते का बघ की माझ्याकडं.
हा वत
हा
ए चिव
आम्ही दोघी चला.
हा, धर.
चिवडे चुरून देऊ तिला, चुरून आवडतं
खाते दोघी जण खाऊ दे.
हा, अगं
चुरून.
आणि नका.
पी, चांगलं असते.
खावा खावा मग, खावा खावा खावा.
नको. पागल आहे का तू? पागल आहे, पागल आहे.
ए ठेव खाली, खाली ठेव.
धर की.
ठेवू की
ठेवू खाली.
काय बाय हे कसले कोणास नको का तुला जेवायला?
नाही कळतं का नाही?
दे मला दे.
हा, धर पी.
हा, घे.
एवढंच नको.
थांब की, पी. हा पी. लय आगाव कार्टे. नको का?
पीस दे मला पीस.
पीस देऊ का?
Piece piece.
हा धर.
हा नटली नटली अगं.
ती चिकन आहे, मटन नाही रे.
थांबा दे तुम्हाला दोघीला जेवायला देते.
शे
हा
ती खाते, तिच्या नादाला खाईल ते.
हं, खाऊ दे खाऊ दे.
घ्या.
अहो ती चिकन नाही खात मामी, तिला मटन लय लागतं, मटन खाते.
चुरून घे आ. हा
जेवा.
खावा
आणि आमच्यात काय भाकरी तसंच खावं होय.
भाकरी द्या की अगं पोरीनो, काय कळतं बिळतंय ना तुला?
बघा की
देते देते देते. भाकरी सारली मध्ये द्यायच्या.
मग काय तर ती प्लेट दे ती.
जेवा दोघी जणी.
आता घ्या आपलं चालू करा ताट आता.
घ्यायला का नो?
अशी ताट आहे ना तसं उजळून होता लयच अंधार अंधार वाटतं.
किती वेळाचं झालं, भूक लागले.
हे मला पीस नका लय देऊ हा. मला तरी द्या, तरी तरी पीस नको, तरी द्या.
का ग? ए तरी द्या म्हण तिला. हा वाता जरा वरच वरच.
किती देऊ तरी?
पीस नका देऊ खरंच.
अगं एवढी कुठं पीस आहे बाय?
मटन असतं तर एक गोष्ट वेगळी असती.
हा दर तरी.
दर तरी
थांब की एका जागेला हलती कशाला
ओके ओके ओके.
घ्या चला.
कशाला हलती तू?
तुला काय घ्यायचंय?
ए तरी
तरी घ्यायची कशी घ्यायची ते करायचंय?
एका जागेला थांब की.
नाही नाही, आपण बिना तरीचा माणूस आहे.
बिना तरीच.
हा
हा बर चला
गार लागायला बंद
खाऊ का आता?
द्या त्याला चल.
केलं की गरम होत.
थांब की एका जागेला मारते काय?
चल तुला पण घे चल.
थांब की मारा एका
झोप लागली किती
थांबा, मला
जागेला.
हम्म हम्म
वाढते मग मला घेते आता. मला मीठच दिलं तर बरं होईल जरा थोडं.
तू मिठावरची आहे काय?
माझं पोटच भरत नाही तिखट खाल्ल्यावर.
होय बर बर.
हा
अगो काय ती कप ताट वाढते का काय मजा करते माणसाची? हा
बस का?
काय इतकं असतं होय?
अगं लिंबू पिळून पी की जरा
आपल्या गरम.
हम्म, पी.
जरा सर्दी बिर्दी जाईल की तुझी.
मला सर्दीच नाही.
मला हाय मला.
हम्म, धर तुला.
बघते जरा थोडस रस्सा पिऊन.
हम्म, बरं घेऊन बघ, घेऊन बघ. चला आता आम्ही जेवण करून घेतो बघा. असे ताट वाढून घेतले ती. इकडे पुरी आमच्या जेवाय बसले ते, आत्या बसले ते, बघा ही बसली या. तर बघतो आधी पहिलं आणि मग काय असेल ते तुम्हाला सांगतो. हा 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 हा
चालत जाय, चालत जा. नका, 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 नका.
झालंय का? छान झालंय, आवडलं. चला मग जेवायचं का मग आता?
जीव आता.
इथं निघायचा कार्यक्रम चाललेला आहे, त्यामुळे हळदी कुंकू लावायचं चाललंय. झालं का जेवण?
ओ, आम्ही मटण नाही खाल्लेलं.
आमच्या देवाला चालतंय.
नाही नाही चिकन पण नाही खाल्लेलं.
दोन टंग खाली काय कोंबडी.
होय, तू जा पुढचा.
आमच्या देवाला आता फेब्रुवारी
त्यांना नको घेऊ, शुभंगीला.
चिन्मन तुला.
सगळ्यांनाच आहे.
आम्हाला बी आहे.
सगळ्यांनाच आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला.
चिंचणीचं आमचं लय बाई अवघड आहे.
पिवडा चला.
हा.
चला आता निघा, पिक्चर चालू झाले, जावा, उद्या या.
चिंचणीची देवी आहे ग. का लावू का? नको पुरी.
Tata, bye bye.